नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त सौ अर्चना अनिल बिन्नोर यांना राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार प्रदान. युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न. युवा ध्येय वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनी म्हणजे 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार 2024 सौ अर्चना अनिल बिन्नोर यांना प्रदान करण्यात आला. 400हून अधिक जास्त महिलांना ऑनलाईन बिझनेसबद्दल कोचिंग देऊन रिसेलिंग कसं करायचं हे शिकवलं आणि त्यांना घर बसल्या इन्कम कसा घ्यायचा त्याचं ऑनलाईन मार्गदर्शन केलं. त्यांना बिझनेसमध्ये मदत करून त्यांच्या पायावर उभे केले. असे उद्योजिका क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार, प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी, पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सुरसे सर, तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे, नितीन एडके आणि युवा कवी अक्षय तेलोरे हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं. प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात युवा ध्येय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमीच स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली असे सांगितले. दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष आणि निस्वार्थीपणे पत्रकारिता करणं सध्या दुरापास्त झालं. यामध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय, परंतु युवा ध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करते. 13 वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे. त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे असं सांगितलं. अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी युवा ध्येयच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे. पत्रकारिता एक व्यवसाय बनला, यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालंय. अशा सत्याच्या कसोटीवर युवा ध्येय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे. त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्रपरिवारासह राज्यभरातून उपस्थित होते, तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं. युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.